विजयाचा जल्लोष साजरा का करता म्हणून एका टोळक्याने घरात घुसून केली मारहाण. मारहाणीत चार जण जखमी, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. भारताने काल दक्षिण आफ्रिकेवर दणदणीत विजय मिळवला. या विजयाचा जल्लोष संपूर्ण भारतात साजरा होत असताना नांदेडमध्ये मात्र काही जणांना हा विजय खटकला असल्याचे पाहावयास मिळाले. Nanded शहरातील श्रीनगर भागात राहणारे गजानन देगलूरकर यांच्या निवासस्थानी भाड्याने राहणाऱ्या विद्यार्थ्यांनी भारताच्या विजयाचा जल्लोष साजरा केला. घरात जल्लोष साजरा करत असताना याच परिसरात राहणाऱ्या एका टोळक्याने देगलूरकर यांच्या घरात घुसून जल्लोष साजरा करणाऱ्या विद्यार्थ्यांना मारहाण केली. जवळपास पंधरा ते वीस जण या टोळीत होते. हातात हॉकी आणि स्टिक घेऊन आलेल्या या टोळक्याने जबर मारहाण केली. यात चार जण जखमी झाले आहेत. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे.
गजानन यादवराव देगलूरकर, राहणार श्रीनगर, Nanded. काल भारत आणि साऊथ आफ्रिकेच्या दरम्यान मॅच सामना चालू होता. सामना संपल्यानंतर माझ्या घरी काही भाडेकरू शिक्षणासाठी भाडे भाडेकरू मुलं राहतात, ते ते वरती आनंद साजरा करत होते. त्या त्या दरम्यान गल्लीमध्ये काही वीस ते पंचवीस मुलं अचानक आमच्या घरी घरात शिरून त्यांनी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि दरवाजा वगैरे तोडला आणि तीन ते चार मुलांना मारहाण केली.
किती जण जखमी आहेत? काय तक्रार?
त्याच्यामध्ये दोन मुलांना थोडं जास्त मार लागलेला आहे आणि बाकीचे दोन मुलांना मुक्का मार लागलेला आहे.
शस्त्र काठ्यावर काय वापरतो?
त्यांच्या हातामध्ये स्टिक वगैरे घेऊन आले होते. सदर C C T V footage आलेला आहे. आमच्या घरी सी सी टी व्ही कॅमेरे लावलेला असल्यामुळे त्याच्यामध्ये पूर्ण फुटेज त्यांचा आलेला आहे. हां, सदर गुन्हा आता चालू आहे.